करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी शहरासह तालुक्यात मंगळवारी सकाळपासून बत्ती गुल झाली आहे. गेले 3 महिने विजेची समस्या कायम आहे. पाऊस असो वा नसो, विजेचा खेळ खंडोबा मात्र कायम आहे. सततच्या इजामुळे नागरिकांच्या उपकरणांसह आता शासनाच्या CT scan मशीनचा पार्टही बिघडल्याचं समोर येत आहे. अजूनही विजेच्या समस्या कायम असल्यानं ऊर्जा विभाग नेमकं करतोय काय, असा सवाल या निमित्तानं वीज ग्राहक विचारतायत. सावंतवाडी तालुक्यात वीज वितरण कंपन्यांचा कारभार पूर्णपणे रामभरोसे सुरू आहे. विजेच्या समस्येनं व्यावसायिक आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. त्यात मंगळवारी ग्रामीण भागासह शहरात विद्युत प्रवाह खंडित झाला. याबाबत विचारलं असता महावितरणचे उपकार्यकारी अभियंता म्हणाले, तांत्रिक बिघाड झाला असल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. बिघाड दुरुस्त करण्याचं काम सुरू असून 1.5 तासात सेवा पूर्ववत होईल अशी माहिती दिली. दरम्यान 33 kV लाईनमध्ये फॉल्ट आहे, त्यामुळे विद्युत प्रवाह खंडित झाल्याचं वीज वितरण कक्षाकडून सांगण्यात आलंय. सततच्या या बिघाडामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. दिवसातून अनेकदा अगदी 5-5 मिनिटांसाठी वीज पुरवठा खंडित होत असल्यानं विजेवर चालणारी यंत्रणा आणि उपकरणं खराब होण्याचे प्रकार वाढले आहेत. यामुळेच उपजिल्हा रुग्णालयातील CT scan मशीनचा पार्टही बिघडल्याचं समोर येत आहे. त्यामुळे या नुकसानीला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. ग्रामीण भागातील परिस्थिती तर आणखीन बिकट आहे. वीज महावितरण खातं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांभाळत असताना वीज वितरण कंपनीचे अधिकारी नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. सततचे तांत्रिक बिघाड बघता ऊर्जा विभाग नेमकं करतो काय, असा संतप्त सवाल सामान्यातून विचारला जातोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.